नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सोयाबीन गोळा करून ठेवली, पण मिशन काय येत नसल्यामुळे चिखल चिखल असल्यामुळे मिशन इकडे येत नाही. आज खाल्ल्या कडाला आले जरा ऑटो बसत होता, दोन्ही बी ऑटो गेले. एक बसला बोरचा starter M E one L T L K. बसला लाईट गेली का खालचा बसून येतो. पाऊस सांगितलं तर बा बावीस तेवीस चोवीस तारीख बसतो ना, पावसाचं काही चलन तर दिसत नाही. काय जण वाटतं यावा, काय जण वाटतं नको यावा. हे चिखल सगळा सगळा चिखल आहे अजून वावराने. हे वायर टाकले खालून, इथून बोरपासून हिरी टाकतो साडेचारशे फूट. पहिलं वायर पूर्ण बस्ट झाले, खराब म्हणजे. काय झालं वरडा टिवटीला. ह्या वर्षी आता खाली ऊस लावायचा आठ हजार पाच त्या ढिगाऱ्यापासून पूर्ण त्या खाली हे तण फवारत राहिले अजून. एक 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 काम उरकून घेतली म्हणजे मोकळं होते. ही आहे आमची हिर. या वर्षी आता हिर फोडायची आम्हाला.
हे सोलर पाचचं बोरचं आहे, पण बोरमध्ये काय चलत नसल्यामुळं दोनशे दहा फुटावर पाणी नाही आमच्याकडे जास्त, त्यामुळे इकडे बोरवर टाकले आणून. आणि त्यातले त्यात पुन्हा हे पाट्या फुटल्या. जी के कंपनीचं सोलर आहे बोरचं, चौदा पाट्या. हे मोटरचं आता ह्यातला ऑटो बसवतो.